व्हिडिओ काढायचे एकच कारण आहे की लगन सराई येणार आहे, लागलेली आहे, सगळ्यांच्या घरी कार्यक्रम लागणार आहेत, द्यायला घ्यायला साड्या सुद्धा लागणार आहेत, त्यासाठी हा स्टॉक दाखवत आहे. तर हा आहे इटालियन सिल्क मध्ये, इटालियन सिल्क मध्ये पूर्ण साडी येणार आहे. पूर्ण म्हणजे कट कमी वगैरे येणार नाही. मार्केटला जे की दाखवतात वेगळं, देतात वेगळं, तसं नाहीत करत आपण. हा साडीचा पदर येणार आहे आणि ही साडीला प्रिंट केलेली आहे आणि साडीमध्ये ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे. हा हा स्टॉक आलेला आहे यामध्ये यामध्ये दीडशे ते दोनशे डिझाईन सुद्धा आलेले आहेत. किती? दीडशे ते दोनशे डिझाईन. ह्या साडीचा मार्केटमध्ये प्राइस बघायला गेल्याच्या नंतर अडीचशे, दोनशे सत्तर, तीनशे रुपयापर्यंत असतो. तर आपण ही साडी देणार आहोत फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. किती? एकशे नव्याण्णव रुपयाला. तर लवकर लवकर यायचं आहे आणि ह्या साड्या खरेदी करायच्या आहेत. तर कुठे यायचं आहे? Pune Saswad road, Shrikrishna fashion wholesale Saree depot, Pune Saswad road, Uruli Devachi. धन्यवाद.